धरणगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील आर्थिक दुर्बल घटकेतील गरजू विद्यार्थी मुलांसाठी वर्ल्ड विजन सेवाभावी संस्था गेल्या 6 वर्षापासून मुलांच्या आरोग्य आणि शिक्षणासाठी कार्य करत आहे. ग्रामीण भागातील मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी काम करत आहे. 22 गावातील 2040 मुलांच्यासाठी शालेय साहित्यासह त्यांच्या पालकांना रोजगार आणि आरोग्यासाठी संस्था साहित्य पुरवत असते. मुलांचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं सुधारणा झाल्यास याची पाहणीसाठी संस्थेचे व्यवस्थापक माननीय डॉक्टर अनिल खांडेकर साहेब निशाणे गावापासून सुरुवात केली. मग फुलपाट, टहकाली, वराड बुद्रुक यांनी मुलांना वर्ल्ड विजन संस्थेचे विजन व ब्रीदवाक्य म्हणून सांगितले. कार्यक्रमासाठी सहकार्य सरपंच मंगला पाटील, उपसरपंच शशिकांत बोरसे, माजी सरपंच काशीनाथ पाटील, जिल्हा परिषदेचे शाळेचे मुख्याध्यापक मॅडम दीपाली वानखडे सर, पवार सर, बाल संरक्षण समिती अध्यक्ष निशा बोरसे, ज्योती पाटील, अंगणवाडी मदतनीस सर्व उपस्थित होते.
प्रत्येक बालकाचे परिपूर्ण जीवन हे आमचे स्वप्न. प्रत्येक हृदयी हा संकल्प ही आमची प्रार्थना. वर्ल्ड विजनचं हे स्वप्न आहे, सर्वांगीण विकास बालकांचा. मग वर्ल्ड विजन संस्था बालकांपासून काम करते, ते बालकांपासून काम करते, बालकांमध्ये राहून काम करते. मग त्या बालकांमधून काम करून आम्ही प्रयत्न करतो की त्यांचे जे आई वडील आहेत, त्यांचे आई वडील, मग त्यांच्यापासून जे अधिकारी वर्ग तयार होतो, सीडीओ तयार होते, किंवा आपण त्याला आपण म्हणतो की बाल सुरक्षा समिती होते, किंवा मग संघटन होतं, मग त्यापासून पुढचा विकास आम्ही ती सायकल करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये मग माता बहिणी असतील, तरुण मुलं मुली असतील आणि तुमच्यापासून आम्ही ते सुरू करतो. वर्ल्ड विजन यामध्ये कटिबद्ध आहे. वर्ल्ड विजन प्रयत्न करते की सर्व लेकरांना त्यांचे जे अधिकार आहेत ते अधिकार त्यांना मिळाले पाहिजे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.